नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण आलो आहे बघा इकडं माळाला, आमच्या वरच्या वावराच्या कडेला. तर बघा इकडं बायकांचे चाललेत कामं. तर बघूया आपण काय कामं करतायत त्या. हे बघा आत्याबाई काय करता आत्याबाई काम? हां,
करते
तण काढताय होय. बर, तेवढंच राहिलं, भरपूर आहे अजून.
ते फुलवाय ह्या
हां
तसंच करून नेते.
होय, अजून लय रान लांब आहे.
ह्याच नेते ना त्या तिथं न्यायची.
होय,
डिम आहे का डिम तिथं न्यायचं ना.
हां ते वरच्या लिंबापर्यंत का?
हम्म.
का ह्यो बारका मधला?
हे ह्यो बारका.
हां, ह्या बारक्या लिंबापाशी होय.
हां.
बरं, भांगलाय नाही गेला?
आणि कुठं?
गुरं गुरं तुमच्याकडे येते
हो, धुणं धुवून आली.
होय.
तुम्ही आला का नाही इकडे?
कुठनं?
हम्म. त्या ह्यांच्या तिथे बसला होता तवा.
हां हां, शेजारी.
हां.
तेव्हा कपडे धुवून आला होता होय.
हो, पण मग शेतात पाणी दाख वासराला पाणी दाखवलं खायला, पण मग टाकायचं त्याला आता एवढं काढलं.
हां हां,
ही कड काढायची आहे हो, ही ही
ही का?
हम्म.
हाय कडेला बित्त ना.
हम्म.
आणि शेळ्या शेरड
आता इथे
हाय ते होय.
खायला टाकलं बोंबडत होती मी आल्यावर ना.
होय, पाणी.
हो,
आत्या कुठे गेल्या?
इथं इथे पाहूच्या
खाली भांगायला ते का बाई का?
इथं इथं खाली आली मग ते म्हणले उद्या तिला आपलं दोघी जाऊ म्हणजे फुलबा
हां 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 हां, बरं बरं. जेवला का?
जेवढी
आणि दुपारचं? दुपारचं नाही जेवत?
ही ठंब ठंब आहे ती का नाही ती काढून मोकळं.
हां हो, लवकर
हां, म्हणजे आपलं उद्या तिला.
जाया मोकळं रानात.
हां
बरं, मग ही आता होणार का आज?
हो की ठीक आहे या असंच न्यायचं ना करायचं वाईट, पण मग येतायचं.
होईल का? हां होय.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म. तर बघा मैत्रिणींनो, हा पावटा कसा फुलात आलाय. पावट्याला चांगले फुलं लागले त्या.
हम्म.
यांचा आहे ना जोग मामांचा. संक्रांतीच्या मोक्याला हाया शेंगा लागतील की.
रात्री मी जेवण केलं नव्हतं.
एकसारखी फुलं. हा
का जेवलं रे आणि गच्च झालं होतं
हा रात्री सकाळी का?
रात्री.
हां
रात्री नाही जेवाय गेले मी.
आम्हाला बी आलेला फोन, पण आम्ही जेव जेवलेलो आहो.
आम्ही जेवलो रे, मी जेवले रे दुपारनं.
हां हो, आपण बसलो की सगळंच बसलेलो दोघी पण.
तुम्ही बघा होतं का नाही पण संग. हां
हां मग आता काय चहा बी पिला का नाही? काय घरीच गेला नाही बे? पाणी आणले का? अगो बाय, पाणी तरी आणा की, ऊन लागतंय.
नाही, मी मगाच पिऊन आली या.
पाणी वय
हो. तो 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 गोड पाणी आहे, दाताला लागते हो.
गार आहे. मट ह्यातलं हांड्यात पिता का मटक्यातलं पिता?
या टाकीतलं गोड गोड पाणी या.
टाकीतलं पिता होय. सिमेंटची टाकी आहे, गारच राहणार की. उन्हाळ्यात राहतं का असं? नाही राहत उन्हाळ्यात.
ऐ या बेत आहे का नाही लगेच होते.
हा होय, सावलीनं.
मी एकटीनं एवढं वावर येत होतो.
होय.
हो एकटीनं. मला ते पण मग जागा आहे का नाही करायचं.
हा ते का?
हम्म.
हां हे बघा आत्याबाईनं एवढं बघा एवढं रान वेचून काढलंय. मगाशी आलं म्हणते ते, मग मगासपासून बघा किती काम केलेलं आहे. हे असे ढीग लावले ते या, छोटे छोटे ढीग लावले ते या तणाचे. आणि या टपाने बघा परत भरून टाकायचे कवराच्या कडेला हे तण. काय करणार आहे ह्यात? काय भुईमुग करायचं आहे बाई? हां चांगला होईल भुईमुग. हा बोरं बिरं आले ती का? बोरं नाही ती इथं? अरे द्या, मी म्हणलं इकडे बोरं असतील बघावे ते.
नाही ते बोर्ड इकडं
नाही वे, एक बी जाळी नाही.
हे मोठं मोठं काढलं का नाही तर चांगलं दिसत.
हा चांगलं दिसल. हा दे आता चांगला दिसेना.
मग खाय घालायचं गुडासनी एवढं काढलं आणि पण मग करत एक पात
हां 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 काढायची. आणि ती पलीकडचं ह्यांचं असं मनीषा आत्यांचं पावट्याचं ना रान. चालतंय आत्या बाई, बसा तुम्ही, मी जाते खाली बायकांकडं. हा काय याचा तुमचं करा काम.
याचा जाता किती आहे या?
अजून लय आहे आत्या बाई. नाही तुम्हाला लय नाही लय. हा तुम्ही लगेच वेचून टाकाल.
चालतंय चालतंय.
मोठं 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 वेचून काढते आणि मग गुळाचं बघते आहे का नाही चार वाजता.
हां हो, चार वाजता गुराचं बघा. आणि परत चहा करा, प्या.
नाही कुठे जाऊ दे या.
होय बर. तर दीदी येतील की
कवशी
पाच वाजता आहे का?
हो तो येते या.
दीदी आल्यावर मग चहा करून प्या,
पुन्हा गुळाचं पाणी टाकायचं, शान टाकायचं.
पाणी दाखवा, खायला घाला, शेण टाकायचं.
आम्ही वावरत टाकतो ह्याला.
शेण होय
हो खाटत आहे ही ही रीत बघा.
होय, आतापासून दिस काढता होय.
हो
हे बघा शेणखत मग उकरण्यात ऐवजी वावरातच टाकते ते. हा भारी आहे का नाही? परत कामच टेन्शनच नाही. <laughs> चालतंय चालतंय. तर मैत्रिणींनो बघा ह्या आत्याबाई चाललंय काम. आता आपण त्यांच्यात व्यत्यय आणाय नको, आपण जाऊयात आता खाली. खाली आता बायका भांगायला देते बघा, तिकडे जाऊया वास त्यांच्याशी बातचीत करूया, बघूया त्यांचा काय वाहनात आहे हो.
कांदा आहे कांदा.
कांदा आहे का? हां कांदा केवढा आहे बघूया आपण. चला तर खाली जाऊया. आत्याबाई जाते खाली. हां तर मैत्रिणींनो बघा इकडचा निसर्ग तुम्हाला दाखवते मी. आपण खूप दिवसातून इकडं आलो या. इकडे येण्याचा काय असा प्रसंगच, ऊस होता आमचा, ऊस गेलाय तुटून, त्याच्यामुळे इकडं आता वरचीवर यावं लागेल आम्हाला. तर बघा इकडचा निसर्ग तुम्हाला दाखवते. हे बघा डोंगर, आमच्या घराच्या एक किलोमीटर अंतरावरच बघा डोंगर हे लागलेत, डोंगर आहेत.
तिथं हात ठेवलं ना त्याच्या मग म्हणली, मग मला वाटलं आपलं घ्यावं म्हणून मी हे केलं म्हणलं. आणि महत्वाचं पोरींचं पण म्हणले.
तुझी तरी पोरगी हात ठेवाय सुद्धा लाजाई.
आमच्या तर दिदीने ठेवला पण नाही.
म्हणून
ठेवला की परत
परत ठेवला, पहिल्यांदा कुठे ठेवला?
तुम्हाला म्हणलं ताई तुम्ही
नाही ठेवला ते.
परत ठेवला कशाचं कोरफडीचं
बाबा
करून
सिमेंटच आहे होती.
हम्म.
मग मरत हे जेवाय
तर मैत्रिणींनो बघा, आता जेवायला सुट्टी झाली आहे. हम्म, बायका निघाल्या जेवायला.
कुठं बसणार आहे?
बसा की इथं सावलीला.
आता भाकरी खाल्ली तरी सरकते का नाही तुला?
अरे मग कसं खाता का नाही? खाता का नाही?
शूटिंग चालली इकडं.
आपोआपला सारा काढ काढायचा आणि घरी जायचं आहे का नाही?
वाकून वाकून
वाकून भांगाल त्या.
नाही, मग कड लावली पाहिजे तसं वैतावा.
हा
मग तर कस
मला वाटलं पाटापर्यंत
ते पाटापर्यंत झालं की मग.
तुम्ही सरळ उभं राहा की.
मला नाही उभं राहता येत.
हाय का आता तसंच
राहता येत नाही तर म्हणली हाय का? होय गं?
हे भाकरी हे की.
हाय की दिली आता.
तेवढी कशी पुरल?
ती खा की तुम्ही, मी खाती.
इतकी नाही मला सरत.
हा बस इथं.
कालवण काय काय तुमच्या काय नसेल हलवायला.
इथं बस. मातीत हे होतंय.
चमच्या डोंबलातला धर मनीषा.
मातीत पडती भाकरी. हातावर
काय गं यांनी जुपी बी केली काना काना काना.
बस खाली बस, ती काहीतरी करत.
नाही झोपी केली.
हा घे.
हावरात म्हणायचे, हावरात.
खा सुन बाळ जेव.
<laughs>
जरा पाहुणे तुम्हाला कालवण.
या मैत्रिणीनं जेवायला. तर मैत्रिणींनो, हे दुपारचं जेवण झालेलं आहे बघा. बायकांनी पाता राहिलेल्या धरलेल्या आहेत त्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.